Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून उद्याचे होणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी, लीना गरड यांच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित असणारे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि जे खाली बसलेले आहेत त्यांच्या हातात हा विजय खेचून असणारे ते सर्व महिला पुरुष पदाधिकारी. मला काय फार मोठं भाषण करायचं नाही, मला बसता येत नाही. एक महिन्यानंतर खाटेवरून मी पहिला आज इथे आलो. मला एवढंच सांगायचं, आज तुळशीचं लग्न आहे, आपलं लग्न माशालीशी झालेलं, एवढं फक्त लक्षात ठेवा. माननीय डॉक्टरांनी ज्यांनी माझ्यावर ऑपरेशन केलं सावंत साहेब, त्यांनी मला सांगितलं तुम्ही उद्धवजींच्या शपथविधीलाच एक जायचं आहे तेवीस तारखेला, पण मन राहत नाही. लीनाताईंना वाटेल बबनदादा घरात झोपून आहे, लढायला लढवाई आहे. लोकांना वाटत होतं बबनदादा गायब आहे. शेवटी मी खाटवरून घरातून, सागर राजे माझा गावचा पत्रकार आहे, बरेच पत्रकार बंधू आमच्या नाराज झाले असतील, मी कोणाला मुलाखत दिली नाही, पण तो घरी आला, मी खाटेवर झोपलेलो. त्या खाट तुम्हाला वाटेल हॉस्पिटलची आहे, ती हॉस्पिटल नाही, मी माझ्या घरातली ती खाट आहे, मी आणलेली होती माझ्यासाठी, आणि त्याच्यावर मी सांगितलं की बाबा मी आहे. आता श्री बुटालेजींनी भरतनी उल्लेख केला, मी महाविकास आघाडीचा अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही मोठी आघाडी, पण या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष आघाडीत आला आणि तेव्हापासून आपण ही आघाडी केली. मी आघाडीचा अध्यक्ष असताना दोन ते तीन निवडणुका आपण सोबत लढवल्या.
अर्बन बँकमध्ये आपण त्या सोबत होतो. आपल्याला फार मोठा विजय संपादन केला. शहर प्रमुख जाधव आणि तालुका प्रमुख बडे हे बँकेवर आपल्या आघाडीतून निवडून गेले. कृषी उत्पन्न बाजार समिती पण आपण आपल्या आघाडी होती. आघाडी ही प्रामाणिक चालत होती. मी बुटाला साहेब इथे स्पष्ट करतो, या मतदारसंघात शिवसेनेने कुठेही गद्दारी केलेली नाही. आमचे पक्षप्रमुख त्या स्वभावाचे नाही. मुख्यमंत्री असताना चालस फुटून गेले तर शांत बसून होते, पण जे ठरलं होतं ते ठरलं होतं. आघाडी तुम्हालाही पाहिजे, आम्हालाही पाहिजे. आम्हाला महाड लढायचा आहे, आम्हाला कर्जत लढायचं आहे, आम्हाला उरण लढायचं आहे. पण आपण आमच्या सहकारी पक्षांनी, शेतकरी कामगार पक्षांनी वरची आघाडी असताना चर्चा न करता चार जागी उमेदवार जाहीर करण्यात आले. त्यामध्ये उरणचाही समावेश होता. उरणला आपला आमदार मागचा मनोहर शेठ भोईर निवडणूक लढवली आणि तो काम करत होता. अचानकपणे शेका पक्षाने तिथे उमेदवारी जाहीर केली आणि आघाडीमध्ये ही बिघाडी झालेली, आम्ही केलेली नाही. त्याने उमेदवार जाहीर केल्यानंतर आम्ही उमेदवार जाहीर केले. यात काय आपला दोष आहे? तुम्ही केलेत अगोदर. मला जयंत पाटलांचा फोन आला, मी ऑपरेशन झाला होता, घरी पोचलो. जयंत पाटील बोलले, बबन दादा आता आम्ही उमेदवार डिक्लेअर करतो. मी जयंत भाईंना स्पष्ट सांगला, फोन बालाराम पाटील यांच्या मोबाईलवरून होता अलिबागहून, तुम्ही एवढी घाई करू नका, जरा चर्चा करू, नंतर आपण तुम्ही तुमचे उमेदवार जाहीर करा, आम्ही आमचे उमेदवार जाहीर करू. पण जयंत भाईंना जास्त घाई झाली होती. मी उद्धव साहेबांना संध्याकाळी फोन करणार केला, मला बोलतो तू बघतो काय, टी व्ही बघ, उमेदवार जाहीर केले. मी टी व्ही बघितला, उमेदवार त्यांचे चार जाहीर झाले होते. ज्याप्रमाणे आपण चार लढणार होतो त्याप्रमाणे तीन तीनची हे झाली होती. एक सीट श्रीवर्धनची शरद पवार साहेबांना द्यायची होती, तीन आपल्या तीन त्यांच्या, आणि पनवेल ही त्यांची होत होती. आघाडीतर्फे आपण द्यायचंही ठरवलं होतं, पण जो प्रकार झाला तो चुकीचा प्रकार झाला आणि त्यामुळे आपल्याला ही निवडणूक लढावी लागते. आता लढायची नाही, निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, लढण्यासाठी नाही, आता जिंकण्यासाठी. गैरसमज होतात. आता सांगितलं शरद पवार तो सतीश पाटील सांगतो, अरे बाबा एबी फॉर्म आम्हाला मिळाला, आणा ना तुम्ही एबी फॉर्म.
तुम्हाला विकासाची खिचडी हवी आहे का प्रगतीचं शिवभोजन हवं आहे, जे मुख्यमंत्री असताना उद्धवजी ठाकरेंनी महाराष्ट्राला. ही निवडणूक कुणा व्यक्तीला आमदार करायची निवडणूक नाही, ही निवडणूक कुणा पक्षाला विजयी करायची निवडणूक नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या प्रांताला, भागाला, शहराला विकासाकडे नेणारी निवडणूक आहे. पुढच्या पाच वर्षाचं या प्रांताचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे, हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. आणि ती महाराष्ट्र धर्माची पताका घेऊन आज लीनाताई गरड विधानसभेसाठी उभा आहे, मशाल घेऊन उभा आहे. त्यांना या शहराच्या विकासासाठी, पनवेल विधानसभेच्या प्रगतीसाठी विधानसभेत पाठवणं हे आपलं सगळ्यात पहिलं काम आहे. मला प्रश्न असा पडला होता की सगळं झालं असेल, अनेक योजना या सरकारनं गेल्या अडीच वर्षात राबवल्या, नुसत्या योजनाच योजना आहेत सगळ्या. हर घर नल हर घर जल, जलकुंभ योजना, अमृता योजना. मला वाटलं पनवेल भागात पाण्याचा प्रश्नच नसेल आता, इतक्या योजना म्हटल्यावर. आम्ही नुसत्या घोषणा ऐकल्या, तीन हजार कोटी दिले, पाच हजार कोटी दिले, सहा हजार कोटी दिले, मग गेले कुठं? पाण्यात गेले का खाण्यात गेले? अहो जुन्या पनवेलचा इतिहास वेगळा, पण नवा काय झालं नेमकं तुमच्या योजनेचं? मी बसेस बघतोय, कोट्यावधीच्या जाहिराती लिहिल्यात त्याच्यावर, नुसत्या जाहिरातीच. अहो त्या बसेसवर लावलेल्या जाहिरातींचा खर्च जरी वाचवला असता तरी प्रवाशांना चांगल्या बसेस मिळाल्या असत्या. पावसाळ्यात गळक्या बसेस त्यांच्या वाट्याला आल्या नसत्या. पण काय परिस्थिती आहे या सगळ्याची? दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी हे सगळे निवडणुकीत उभा राहिलेले त्यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाकडे त्यांच्या संपत्तीचं विवरण दिलंय. आता दोन हजार चोवीस ला सुद्धा त्यांनी आपल्या संपत्तीचं विवरण दिलंय. गेली अडीच वर्ष महाराष्ट्रात मंत्री असणाऱ्या लोकांची दोन हजार एकोणीस ची संपत्ती किती आणि दोन हजार चोवीस ची संपत्ती किती हे एकदा नीट तपासा. तुमच्या लक्षात येईल, ज्याची पाच कोटी संपत्ती होती तो पंचावन्न कोटीवर गेलाय, ज्याची दहा कोटी होती तो पंचवीस कोटीवर गेलाय, ज्याची पंचवीस कोटी होती तो सत्तर कोटीवर गेलाय. पाच वर्षात यांच्या संपत्तीनं कोटीच्या कोटी उड्डाणं घेतली, सर्वसामान्य माणसांच्या वाट्याला काय आलं?
कशातून संपत्ती वाढली यांची? टक्केवारी, कमिशन खोरी, सर्वसामान्यांच्या वाट्याला काय? पंधराशे रुपये. लाडकी बहीण योजनेच्या तर एवढ्या जाहिराती केल्या, एवढे इव्हेंट केले, अहो त्या इव्हेंटचा पैसा जरी वाचवला असता तरी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देता आले असते. पण यांना देण्यात नाही, दाखवण्यात जास्त रस आहे. लीनाताई, माझा प्रश्न असा आहे, हा महाराष्ट्र तो आहे जिथं मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले. हा महाराष्ट्र तो आहे जिथं अहिल्याबाई होळकरांनी जागोजागी समाज हिताय कामं उभारली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पाठीला पोट बांधून मैदानात उतरणाऱ्या झाशीच्या राणी जन्माला आल्या, त्या या या साऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये विद्या विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना क्षुद्र खचले, एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले असं मानणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आले, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि सावित्रीबाई फुलेंनी ती परंपरा पुढे नेली. तो सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलींची संख्या होती एक कोटी तीन लाख, पैकी बारावी किती पोचल्या? फक्त वीस लाख. म्हणजे पहिली ते बारावी या शिक्षण प्रवाहातनं बाहेर किती मुली फेकल्या गेल्या? तब्बल त्र्याऐंशी लाख. बंद दारं झाली यांना शिक्षणाची. या त्र्याऐंशी लाख मुली जर शिकल्या असत्या, उत्तम कमावत्या झाल्या असत्या, तर महिन्याला यांनी स्वतःच्या हिमतीवर पन्नास पन्नास हजार रुपयाचे पगार घेतले असते. तुमच्या पंधराशे रुपयाची गरज नसती. पण यांनी केलं काय? बासष्ट हजार शाळा खाजगी कंपन्यांना देऊन टाकल्या. सर्वसामान्य गोरगरिबाच्या पोरांना शकूच नाही. खाजगी शाळांच्या फीज काय काय ती तुम्हाला माहिती आहे. कुणाचं भलं करायला निघाला तुम्ही? पण या त्र्याऐंशी लाख मुली शिक्षण प्रवाह बाहेर का फेकल्या गेल्या?